The novel coronavirus has made its way to the United States with a confirmed case.
There's currently no vaccine to
The world economy has been rocked by the spread of
Protect yourself and others from spreading the virus.
Shortage of
नमस्कार मित्रांनो, Organic mahiti या तुमच्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत सध्या चीनमध्ये पसरणाऱ्या आणि जगभर चर्चेत असणाऱ्या HMPV व्हायरसबद्दल, जो कोरोना व्हायरसपेक्षाही अधिक गंभीर असल्याचे बोलले जात आहे. कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि Organic mahiti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर HMPV virus म्हणजे काय? ह्युमन मेटा प्न्यूमो व्हायरस म्हणजेच HMPV हा एक श्वास विकाराशी संबंधित विषाणू आहे. हा विषाणू फ्लूसारखी लक्षणे निर्माण करतो आणि कमकुवत प्रतिकारशक्ती असलेल्या व्यक्तींना अधिक धोकादायक ठरतो. सुरुवातीची लक्षणे: खोकला, ताप, नाक बंद होणे, घसा खवखवणे, श्वास घेण्यास त्रास हे लक्षणे खूपच कॉमन आहेत, तरी घाबरण्याची गरज नाही. दुसऱ्या कारणामुळेही हे लक्षणे होऊ शकतात, तरी डॉक्टरांना भेट घेणे आवश्यक आहे. कोणत्या लोकांना अधिक धोका आहे? लहान मुलं, वृद्ध लोक, जे 14 वर्षाखालील मुलं आहेत त्यांना सर्वात जास्त हा व्हायरस आढळत आहे. कमी प्रतिकार शक्ती असलेले किंवा जुनाट आजारांनी ग्रस्त व्यक्ती. चीनची सध्या स्थिती काय आहे हे जाणून घेऊयात. चीनमधील काही भागात श्वसन संक्रमणाच्या प्रकरणामध्ये मोठी वाढ झाली आहे. लाखो लोक या व्हायरसने संबंधित झाले असल्याचे वृत्त आहे. त्यामुळे या व्हायरसकडे दुर्लक्ष करणे योग्य नाही. मित्रांनो, HMPV विषाणूबद्दल जागरूक राहा आणि आरोग्याची काळजी घ्या. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी Organic mahiti चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. धन्यवाद.